इतिहास काळापासून आपण प्रत्येक किल्ल्याचे वेगळेपण पाहत आलोय. Nashik जिल्ह्यातील सेलबारी डोलबारी रांग, अजंठा सातमाळ रांग, त्र्यंबक रांग या डोंगर रांगेत अनेक गड किल्ले आहेत. त्यातील harihar killa Trimbak रांगेतील प्रमुख किल्ला असून त्याने आत्तापर्यंत त्याचा वेगळेपणा जपून ठेवला आहे. तोच वेगळेपणा आणि सौंदर्य पाहण्यासाठी आज आपण हरिहर किल्ल्याला भेट देणार आहोत. प्रत्येक गावाच्या पायथ्याला एक छोटंसं गाव असतं. त्याच गावातील लोकांची जीवनशैली आणि त्यांचा आपलेपणा काही वेगळाच अनुभव देऊन जातो. खेळ खेळ झोका खेळ खेळ. जय शिवराय मित्रांनो, किल्ल्याविषयी थोडी माहिती जाणून घ्यावा. हा किल्ला जो आहे तो यादवकालीन आहे असं म्हणतात, कारण की किल्ल्यावरती जे बांधकाम आहे ते यादवकालीन असल्याचे पुरावे आपल्याला सापडतात. त्याचप्रमाणे अहमदनगरचा निजामशाह यांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि नंतर 1636मध्ये शहाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. नंतर मुघलांकडे आला आणि 1670मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्य सामील केला. पुढे हा किल्ला परत मुघलांकडे गेला आणि नंतर मराठ्यांकडे आला आणि 1818मध्ये ह्या किल्ल्यावरती इंग्रजांनी राज्य केलं. आणि इंग्रजांचं धोरणच होतं की स्वराज्यातले जेवढे किल्ले त्यांनी घेतले त्याची नासधूस त्यांनी केलीच होती. पण ह्याचं सौंदर्य पाहून इंग्रज अधिकारी देखील आश्चर्यचकित झाला. ते म्हणजे ह्या कातळात कोरलेल्या 200 फूट वरती खोबण्यात दिलेल्या ज्या पायऱ्या आहेत त्या अखंड पायऱ्या बघून तो देखील ह्याच्या प्रेमात पडला आणि ह्या किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्याला त्याने हातसुद्धा लावला नाही. तर एकंदरीत पाहता ह्या किल्ल्याचा उपयोग यादव काळात गोंडा घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी, म्हणजे व्यापारी मार्ग जो होता त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी harihar killa आणि भास्करगड किल्ला ह्या दोन किल्ल्यांची निर्मिती केली होती. गड किल्ल्यांची मोहीम असली की मी पहाटेच घर सोडतो, पण आज काही वेगळाच प्लॅन होता, तो म्हणजे दुपारचा प्रवास करायचा. ठाण्यावरून हे अंतर साधारण 140 किलोमीटर. सुरुवातीलाच कल्याण बायपासपर्यंत ट्रॅफिक भरपूर होतं. तिथून पोचलो कसाऱ्याला. थोडासा घाट वर चढल्यानंतर एक वाट डाव्या बाजूला जाते, ती म्हणजे मोखाडा आणि खोडाळ्याला. त्याच मार्गे पुढे हरिहरला जाता येते. कसारा घाट ओलडून पुढे आल्यानंतर जव्हार आणि मोखाड्याला जाणारा रस्ता लागतो. तुम्ही बघू शकता हा जो रस्ता आहे तो मोखाडला जाणार आणि इथून आता आपण निरगुड पाड्याला जाणार आहे. निरगुड पाड्याला ह्याच्यासाठी की हर्षवाडीचा रस्ता जो आहे तिथे काम चालू आहे आणि त्र्यंबक दादाला फोन केला होता यायच्या आधी, म्हणजे किल्ल्यावर जायच्या आधी, तर तो बोलला की निरगुड पाड्यावरून या. तर आता ड्रायव्हर चेंज झाला, खूप वेळ झाला, किरण भाऊ मागे बसून बसून वैतागलाय, तर ड्रायव्हर चेंज. आता कसं वाटतंय आता गाडी चालवताना?
बघूया आता अनुभव चांगलं वाटतंय आता.
हा जोरात जोरात बोल ना, जेवलाय की नाही?
उपवास आहे, उपवास.
उपवास असल्यामुळे भावाच्या तोंडातून आवाज निघत नाही, माझा पण उपवासच आहे. तर चला आता आपण किल्ल्याच्या दिशेने जाऊ.
हरिहरगडाला भेट द्यायची असेल तर तुम्ही Nashikवरून घोटी किंवा खोडाळाला जाणारी बस पकडली तरी तुम्ही गडाच्या पायथ्याचे गाव निरगुडपाडा येथे येऊन पोहोचता. तर गडावरती जाणारा दुसरा मार्ग म्हणजे त्र्यंबकेश्वरून येत असाल तर मोखाडा हायवेवरून हर्षेवाडी फाट्यावर उतरावे लागते आणि तिथून 4 किलोमीटर अंतरावरती हर्षेवाडी हे गाव लागते. ते गडाच्या पायथ्याचे गाव. या दोन्ही मार्गे तुम्ही हरिहर किल्ल्याला भेट देऊ शकता. फायनली मित्रांनो हर्षेवाडी गावात आलोय. हे त्र्यंबक दादाचं घर आहे आणि त्र्यंबक दादा 5 वाजता गड उतार होणार बोलला होता. आत्ता वाजलेत 5, तर त्याची वाट बघूया आणि तो आल्यानंतरच आपण घरी जाऊया त्याच्या आणि फ्रेश होऊया. खेळ खेळ झोका खेळ खेळ. तुझं नाव काय? नाव काय तुझं?
अमोल.
अमोल. कोणता खेळ हा? अरे बोल, लाजू नको, बोल.
बॉटल.
कसं खेळतात हा? हा, आणि त्याच्यावर राज आहे का ह्याच्यावरती? अच्छा, बघू कसं खेळता. खेळ. आउट कसं काय? इथे आल्यानंतर आपल्याला नवीनच खेळ बघायला भेटला, गल्ली बॉल ना, गल्ली बॉल. इथे असा खड्डा केलेला असतो आणि ह्या दादावरती राज्य आहे. तो बॉल फेकून मारणार आणि जर ह्यांनी जर बॉल तो काठीने नाही मारला बरोबर तर तो आउट, अंगाला लागला की आउट, आणि काठीने मारायचा आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला गावामध्ये नवीन नवीन खेळ कसे खेळतात ते पाहायला मिळालं. त्र्यंबक दादा आलाय गड उतारून. नमस्कार, काय म्हणता, कशात? मस्त ना? आज गर्दी होती किल्ल्यावरती? थोडी होती ना, जास्त नाही ना? तर मग त्र्यंबक दादाकडे मी आलेलो गेल्या 6 महिन्यापूर्वी आणि आत्ताच डायरेक्ट त्र्यंबक दादाला भेटतोय. तर आज राहायची सोय आपली आणि खायची सोय यांच्याकडेच असेल. तर पहिले आज जाऊया, नंतर मी डिटेल्स देतो त्र्यंबक दादांबद्दल. त्र्यंबक दादाचं घर हर्षेवाडीमध्ये गडाच्या पायथ्यालाच आहे. इथेच आम्ही फ्रेश झालो आणि थोडासा थकवा घालवण्यासाठी गवती चहाचा आस्वाद घेतला.
हर्षीच्या गावातच भेटणार.
दिवसभर डोंगरावर माळरानात चरायला गेलेल्या गायी संध्याकाळी विश्रांतीला घरी आल्या आणि आम्ही पुन्हा भटकंतीला निघालो. आत्ता वाजता 5:30 आणि आत्ताच फ्रेश होऊन बाहेर निघालोय. आपल्याकडे 1.5 ते 1 तास आहे. तर मग घरी बसून काय करायचं आहे, म्हणून किल्ल्याच्या अर्ध्या भागापर्यंत आपल्याला गणेश कुंड पाहायला मिळते. तर ती कुंड पाहून परत आपण रिटर्न खाली येणार आणि इथे स्टे करणार आहे रात्री. आणि स्टेसाठी आपण टेंट पण घेऊन आलो आहे आणि ज्या ज्या वस्तू लागतात स्टेसाठी त्या सर्व आपण घेऊन आलो आहे. आणि रात्रीचं जेवणसुद्धा इथेच होणार आहे. हा माणूस काही शांत बसत नाही. बोललो जरा शांत बसावं, इथे गावाकडची जरा माहिती काढावी, तर नाही, अर्धा किल्ला सर करायचाच आहे बोलतो, बरोबर ना?
संध्याकाळचं मस्त वातावरण आणि सुटलेला गारवारा हे सर्व अनुभवणं म्हणजे एक प्रकारचं सुखच. त्यात समोरूनच एक छोटी गडावरचा कचरा घेऊन खाली येताना दिसली. या वयात एवढा समजदारपणा येतो कुठून हा एक प्रश्नच पडला. टाटा कर, टाटा कर, टाटा कर. काय आहे त्याच्यात? काय आहे? ह्या वाटेने येण्याचा हट्टास ह्याच्यासाठी की हर्षवाडी हे पायथ्याचं गाव आहे आणि ही जी वाट आहे ही सगळ्यात सोपी आहे. तुम्ही निरगुडपाड्यावरून पण येऊ शकता. ती वाट जी आहे ती थोडी मोठी आहे आणि 1.5 ते 2 तास लागतात आणि ह्या वाटेने तुम्ही एका तासात किल्ल्यावरती पोहोचू शकता. आत्ता येण्याचं कारण असं आहे की उद्या ज्या वाटेने आम्ही जाणार आहे, त्र्यंबकदादा घेऊन जाणार आहे, ती दुसरी वाट असणार आहे, म्हणून इथून येता येईल की नाही म्हणून आम्ही आत्ता जेवढा किल्ला एक्सप्लोअर करता येईल म्हणजे गणेश कुंडापर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाणार आहे आणि परत रिटर्न येणार आहे आणि उद्या परत किल्ल्याची चढाई करणार आहे. तर सकाळी 5:30 वाजता नाही तर 5 वाजता आम्ही निघू, कारण की ज्या काचात कोरलेल्या ज्या पायऱ्या आहेत ते पाहण्यासाठी भरपूर गर्दी होते. जेवढा लवकर जाऊ तेवढा लवकर आपल्याला तो मार्ग जो आहे तो मोकळा मिळेल. अंधार पडायच्या आधी गड उतर व्हायचं हे माझं आणि किरणचं ठरलंच होतं, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढे लवकर गणेश कुंडापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. 15 मिनिटाची चढाई करून वरती आल्यानंतर आपल्याला इथे 2 स्टॉल लागतात. हा एक स्टॉल आहे आणि हा एक स्टॉल आहे आणि इथे दिशा दर्शवणारे 2 बाण आहेत. तर डाव्या बाजूला जी वाट जाते ती गणेश कुंडाकडे जाते आणि ही उजव्या बाजूला जाते ती किल्ल्यावरती जाते. तर आजचा आपला जो टार्गेट असणार आहे ती फक्त गणेश कुंड आणि त्याच्यानंतर आपण परतीचा प्रवास करणार आहे, गडाच्या पायथ्याशी जाणार आणि तिथे स्टे करणार आहे. तर फायनली आपला जो आजचा जो प्रवास होता तो गणेश कुंडापर्यंतच होता. गडावरती काही असे बांधकाम असतात ते आपल्याला इतिहास काळात घेऊन जातात. त्या काळातील कला स्थापत्य, बांधकामाची रचना कशी होती हे आपल्याला इथे गड किल्ल्यांवरती आल्यावरच समजते. गणेश कुंडाच्या चारी बाजूने खाली उतरण्यासाठी पायऱ्या केल्या आहेत. त्यातील पाणी एकदम गार आणि बऱ्यापैकी स्वच्छ होतं. बाजूलाच महादेवाचे मंदिर आणि मंदिराबाहेर एक शिवपिंडीचे दर्शन होते. मंदिरात प्रवेश करताच सुबक अशी देवीची मूर्ती आणि बाजूलाच एका शिवपिंडीचं दर्शन होते. मंदिरातील शिवपिंड आणि बाहेरील शिवपिंड यामध्ये थोडासा फरक जाणवतो. कदाचित बाहेरील शिवपिंड ही पूर्वीची असावी. हनुमान मंदिराकडे जाण्यासाठी अशा पायऱ्या केलेल्या आहेत. ह्या पायऱ्याच्या मार्गाने जाता आपल्याला हनुमान मंदिराकडे जायचं आहे. हनुमान मंदिरात जाण्याआधी बऱ्यापैकी अंधार झाला होता. हे मंदिर थोडं पडक्या अवस्थेतच होतं. मारुती म्हणजे शक्तीची देवता ही आपल्याला प्रत्येक गड किल्ल्यावरती पाहायला मिळते. त्यातील हरिहर किल्ल्यावरची ही मूर्ती काही वेगळीच होती. मंदिरातली मूर्ती ही एका अखंड दगडात कोरलेली होती.
चला, आपलं आजचं टार्गेट तर कंप्लीट झालं आहे. गणेश कुंड पाहून झाले. आता उद्या सकाळी आपण किल्ला एक्सप्लोअर करणार आहे. आता आपल्याला गडाच्या पायथ्याशी जायचं आहे हर्षेवाडीमध्ये. तुम्ही बघू शकता, हे जे हर्षेवाडी गाव आहे, सगळीकडे लाईटच लाईटं लागलेलं दिसतंय. छोटंच गाव आहे, काही लाईटं दिसत आहेत. इथे आपल्याला आता जायचं आहे. 15 मिनिटात ते 10 मिनिटात आपण गडाच्या पायथ्याशी जाऊ आणि तिथून मग आपल्या त्र्यंबक दादाच्या घरी जाऊया. चला मग, फायनली त्र्यंबक दादाच्या घरी येऊन पोचलो आहे. गडाचा जो अर्धा भाग होता तो एक्सप्लोअर केला आणि इथे आलोय. थकलेल्या अवस्थेत किरण भाऊ, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
जरा जोरात आवाज येऊ दे.
नको, आवाज गेला.
का? किल्ल्यावरून आल्यानंतर थोडा फ्रेश झालो आणि सोबत आणलेला टेंट लावायला घेतला. मागच्या 6 महिन्यापूर्वी हरिहर किल्ल्यावर आलो होतो तेव्हा पण इथेच मुक्काम केला होता, तो पण असाच टेंटमध्ये. ही मजाच काही वेगळी. दिवसभर केलेला प्रवास आणि गडाची अर्धी भ्रमंती यामुळे भूक तर भरपूरच लागली होती. तसंच त्र्यंबक दादाने पण जेवणाचा मस्त बेत केला होता. मग काय, मारला ताव. फायनली आजचा दिवस संपला आहे. खूप मोठा प्रवास होता, मोठा पल्ला होता 140 किलोमीटरचा. तो करून परत अर्धा किल्ला चढलो, खाली उतरलो, जेवलो आहे आता मस्तपैकी. आणि आता सकाळी 4 वाजता उठायचं आहे आणि आपल्याला पुन्हा किल्ल्यावरती जायचं आहे. 4 वाजता उठलो की 5 ते 5:30 वाजेपर्यंत किल्ल्यावरती पोहोचू, तेव्हा गर्दी कमी असते आणि व्यवस्थित किल्ला पाहता येईल. फायनली त्या काचातल्या कोरलेल्या पायऱ्या चढून वरती आलोय. अवघड टप्पा होता, पण येताना जरा सांभाळूनच या. भरपूर जण हरिहर किल्ल्यावरती येतात आणि ही वास्तू त्यांच्या परिचयाची आहे की नाही काय माहीत नाही. इथे तुम्ही बघू शकता, असं डोंगरात खोदून एक वाट काढली आहे. इथे आल्यानंतर आपल्याला कोटीमध्ये जायला लागेल. संपूर्ण अंधार आहे आणि इथे कुणीतरी चूल पेटवलेली दिसते.